नमस्कार मित्रांनो, टाइम प्लीज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका नवीन ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हे ठिकाण आहे ग्रेप्स एम्बेसी. ग्रेप्स एम्बेसी हे नाशिकमध्ये मखमलाबाद या ठिकाणी आहे. या ठिकाणी द्राक्षाच्या बागात म्हणजे शेतात तुम्हाला मिसळ खाण्याचा आनंद घेता येतो. मिसळसोबत मस्त पापड, दही, त्याचबरोबर तुम्ही एक्स्ट्रा जलेबी, ढोकळासुद्धा ऑर्डर करू शकता. फक्त 100 रुपयात तुम्हाला या ठिकाणी मिसळ मिळते. अतिशय निसर्गरम्य ठिकाण असून या ठिकाणी अनेक मिसळ शौकीन आणि द्राक्षाच्या बागेत फिरण्याची ज्यांना हौस आहे असे मित्रमंडळी येत असतात. या ठिकाणी साऊंड सिस्टमची सोय करण्यात आली आहे. तुम्ही जर ग्रुप घेऊन जाणार असाल तर त्या ठिकाणी डान्स करण्याचा आनंद देखील तुम्ही घेऊ शकता. ग्रेप्स एम्बेसीमध्ये लहान मुलांकरता अनेक खेळण्याचे साधन देखील उपलब्ध आहेत. या ठिकाणी उंट, बैलगाडी, बस तसेच ट्रॅक्टर, रेल्वेगाडीची राईड तुम्हाला करता येणार आहे. या ठिकाणी फक्त ट्रॅक्टर, रेल्वेगाडीची कोणतीही फी न घेता तुम्हाला आनंद घेता येतो. येथे अनेक ठिकाणी सेल्फी पॉईंट आहेत, तसेच ठिकठिकाणी झोपाळे बांधले असून त्याचासुद्धा तुम्ही मनमुराद आनंद घेऊ शकता. गाडी पार्किंगसाठी सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणात सोय उपलब्ध या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, चला आपण माझ्यासोबत ग्रेप्स एम्बेसी या ठिकाणच्या मी घेतलेल्या व्हिडिओचा आनंद घेऊया. धन्यवाद.